मधुर ऑप्टिशियन्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात सार्थक न्यूज. नाशिकच्या प्रभाग क्रमांक अकरामधील भाजपचे अधिकृत उमेदवार नितीन बाळा निगळ, सोनाली भंदुरे, मानसी योगेश शेवरे, सविता रवींद्र काळे हे चारही उमेदवार सातपूर कॉलनी या ठिकाणी असलेल्या जिजामाता शाळेच्या पटांगणामध्ये स्वच्छता अभियान करण्यासाठी हे चारही उमेदवार पोहोचले होते. जिजामाता शाळेच्या पटांगणाच्या बाजूला नाशिक महापालिकेचे मटण मार्केट आहे. येथील काही व्यावसायिकांनी महानगरपालिकेची भिंत तोडली आणि अनधिकृतपणे येण्यासाठी रस्ता तयार केल्याचा आरोप या चारही उमेदवारांनी केला असून या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दुर्गंधी देखील पसरत असल्याने या दुर्गंधीचा नागरिकांना त्रास होत असल्याचे निदर्शनास आले. मटण मार्केटमधील कचरा याच ग्राउंडवर फेकत असल्याचा आरोप या चारही उमेदवारांनी केला.
त्याबद्दल आम्ही बोलत नाही. आम्हाला लोकांची मागणी काय, ही भिंत पाहिजे आणि इथं ह्या ज्या गाड्या आहेत त्या ह्या बंद झाल्या पाहिजे.
ठीक आहे, करून घेऊ.
आम्ही काय तुमच्या धंद्याच्या विरोधात नाही, तुमच्या पोटा पाण्यावर येत नाही. आम्हाला फक्त हे नकोय. आम्हाला म्हणजे कोणाला, हे सातपूरच्या लोक, सातपूर कॉलनीतल्या लोकांना आम्हाला सांगितलं म्हणून आला तर बुवा असं असं आहे. म्हणलं आम्ही आहे ना, तुम्ही करा, स्वच्छता करा, साफसफाई करा, व्यवसाय करा, काहीच म्हणणं नाही आमचं.
नाही, होऊन जाईल ते पॅक होऊन जाईल.
पण ही भिंत अनधिकृतपणे पाडली, नगरपालिकेने पाडलेली का? आम्ही ही पण आणि ती पण भिंत बंद करणार. लोकांची मागणी ती, आम्हाला आमचं काम करू द्या, तुम्ही तुमचं.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.